छान गोष्ट सांगितलीस तू कैवल्य. आता आपला भारत देश संतांची भूमी आणि मंदिरांची भूमी म्हणून ओळखली जाते. ही मंदिरं काय 1, 2, 5 वर्षात नाही बांधली जात. त्याला खूप वर्ष आणि खूप पिढ्यांनी म्हणजे एकत्र झाल्यावर ही मंदिरं बनतात. आज मी तुम्हाला अशाच एक मंदिराची गोष्ट सांगणार आहे. आता हे आहे मार्तंड सूर्य मंदिर. हे मंदिर भारतातील जम्मू काश्मीरमध्ये अनंतनाग ह्या शहरात वसलेले आहे. हे आपल्या भारतात सूर्याची फक्त 3च मंदिरं आहेत, तर त्याच्यातलं हे सर्वात जुनं आहे. आता हे मंदिर ललितादित्य मुखपंडी यांनी बनवलेलं आहे आणि हे आठव्या शतकात बनवलेलं आहे. आणि हे मंदिर काश्मीरी आर्किटेक्चरचे एक सुंदर उदाहरण आहे. आणि तो ललितादित्य तो तिसरा राजा होता कारोकाट एम्पायरचा, म्हणजे तो नागांचा एम्पायर. आणि त्याचं नाव मार्तंड का पडलं, कारण की सूर्याला संस्कृत मध्ये मार्तंड हे असं पण म्हणतात. आता हे अशा उंचीवर बांधले की इथून पूर्ण काश्मीरचा घाट दिसतात आपल्याला. आणि त्या मोठ्या मंदिरात 84 अजून छोटी मंदिरं आहेत. त्याची लेंथ आहे 220 स्क्वेअर फीट आणि विड्थ आहे 120 स्क्वेअर फीट. आणि एक कॅनल बनवली आहे शेषनाग ग्लेशियर मधून मार्तंड टेम्पल मध्ये आणि त्या सगळ्या छोट्या टेम्पल मध्ये पाणी जावं म्हणून, म्हणजे पाणी मिळावं. आणि सिकंदर शहामिरी नी म्हणजे वेज आणि हॅमर म्हणजे हातोडा यांनी ती दगड फोडली, त्याच्यात लाकूड घालून त्याला आग लावली आणि हे 2-3 वर्ष तसंच जळत होतं. आणि जे काय राहिलेलं त्याच्या भूकंपामुळे त्याचा अजूनच त्याचा नासाडी झाली.